नमस्कार मंडळी, मी Nagesh Mali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आम्ही आहे सध्या शिवणगीमध्ये. तर ही आहे शिवणगी आणि जस्ट इथं हॉटेल होतं सागर हॉटेल, तर चहा प्यायला थांबलो होतो. आणि मेन म्हणजे सांगायचं, आम्ही चाललो आहे हैदराबादला. काल आलतो सांगलीमधून, मी आणि राकेश आहे दिसतोय. तर आपल्या भरलेल्या पायपा मी दाखवते, ह्या भरलेल्या हाईट म्हणजे पायपा पुढं मागं फळकं ओपन आहे, वर हाईट आहे. आणि मेन म्हणजे आम्ही चाललो आहे हैदराबादला. तर काल आलतो भाऊ सांगलीमधनं, काल आलो आणि आज इथनं आज दुपारी आलो 1 वाजता. आणि आता चाललोय ना, आता वाजले 4, इथं थांबलोय. आता गाडी तो आणायला आहे, मगाशी आला इथं पण मी आणले, मग अर्धी तो अर्धी मी आम्ही चाललोय आता. आणि हे बघता आता हाईट पण आल्या, मागं फळकं पण ओपन आहे, काय विषय नाही. तर बघायचं चालूया हळूहळू, काय काय होते बघूया. तर व्हिडिओ का कंटिन्यू आणि आतापासून बोला की येतील रोज असं आशा करतो. तर बघू काय होते ते. तर आता आम्ही चाललोय आणि एक आपला राकेश गाडी आणताय दिसतंय का? आमच्या अजून इथं हैदराबाद आहे 310 किलोमीटर. आणि बघूया आम्हाला काय वाटते अजून. आम्हाला जायचं नॉनस्टॉप काय आम्ही जात नाही, आम्ही मुक्काम करत चाललोय. आणि आता चाललोय. संध्याकाळचे 5:45 वाजलेत आणि आम्ही आलो सध्या जेवर्गीच्या टोल नाक्यावर. पुढे बघताय थांबा, ह्यो जेवर्गीचा टोल नाका आहे आणि आपला भाऊ अजून गाडी चालवायला आहे. हे हायवे पेट्रोल पंपची गाडी आता आम्हाला कट मारून गेली. सावकाश. हां काय झालं? तर बघू चला जाऊया पुढे आणि काय काय होते बघू.
संध्याकाळचे 6:45 वाजलेत आणि आम्ही शाबाद रोडला. एवढा रोड झालाय बाद, काही सांगायचं काम नाही. पहिलाच म्हणजे पहिलाच होता चांगला, पहिला सिंगल होता पण होता चांगला. आता डबल होऊन सुद्धा डबरी पडलेत, कसले पडले डबरी बघा. आणि ह्या इकडे कंपनी SCCची भाई समोर दिसते ती SCC सिमेंटची कंपनी. हलतोय कॅमेरा पण जरा दिसतंय व्यवस्थित, लय हलतंय बघा. रोड पाकच आलाय बाद. पाऊस पडला तर काय विषय ना, अजून बाद होतोय. चालू आहे आम्ही पण, थोडा अंदाज आलाय पडत. राकेश गाडी चालवालाय. आता पुढचे ते गाव शाबाद, नंतर वाडी, नंतर कोडंगल, नंतर काय काय आहेत गावं, मग नंतर हैदराबाद. अजून नाही म्हटलं तर 200 आसपास तर आहे. तर मग चला बघू, अजून सांगतो कसं काय काय ते. शाबाद चिकन बघा जाऊ, शाबाद परशा काय असते काय कसले दगड, तिकडे कॅमेरा नाही क्वालिटी. या साईडला इकडं सगळं परशा, इकडं या साईडला इकडं, आणि तिकडं कंपनी सिमेंटची ज्योती कंपनी काय काय घेऊया इथं होय.
नाही कुठे हाय सगळ्या पैसा आहे बघ इकडे, सगळे उकरून टाकले. पहिलं लय नव्हतं पण आता लय झालं इकडं. पहिलं तेवढं आत होतं, आता इथे टाकले. मी पण येऊन झालं लय दिवस, त्यामुळे मला कसं वाटायला इकडं. इथं पहिलं हे होतं बघ परिस्थिती आपली ती लाल दगडावर नाही रे काम आहे नाही हो, बघताय तुम्ही पण बघाय सगळं परिस्थिती शाबाद.
घर पण
जसं आपले काळी दगड लाल दगड तसे ते पांढरी दगड परशा.
वर माती खाली परशी.
ए होय होय ती बरोबर आहे. आता पाक इकडं असं एवढा लय मोठा काय माहित नाही किती आहे, पण सगळीकडे असं इकडं. मग तिकडं गिरनाट येणार, इकडं दगड येणार.
नाही, आता आम्ही दोघं जण एक एक रान घेणार आहे इकडं.
हा,
आणि रान घेऊन खण काढून तिथून पाठवायचं जाता.
पाठवायचं काय? हो इथं इथं असं आणतो आपलं यात नाही न्यायचं असं. तर असे आहेत इकडं आपल्याकडं अशी. थांबा कॅमेराला उलटा. तर आम्ही जस्ट आता शाबादमध्ये आलोय, म्हणजे शाबादला लागते का आता आम्हाला लाईट येत होतो. आणि इकडं तुम्ही बघताय आता परशे खणे आहे त्या याला दिसेना वाटतं बघा. इकडं पण आहे त्या बघा शाबाद परशा पांढऱ्या परशा त्या. आणि कंपनी STC मगाशी म्हणतो तर लय दिसणार, पण आता बघा STC cement company. आणि हे शाबाद म्हणजे शाबाद गाव आहे आणि ते शाबाद गावातल्या परशा, त्यामुळे शाबाद परशे असं नाव पडले. 6:45 वाजले तर आणि आम्ही थांबलो चहा प्यायला. आणि शाबाद इकडं थोडं शाबादच्या पुढे 500 मीटर तर चहाचं हॉटेल आहे, म्हटलं चहा पिऊया म्हटलं. आणि ही आपली गाडी काल पडदा जाम बांधला होता आणि थोडं ते वाऱ्यानं थोडं सगळं आणि ढिला झाला आहे. का झाला आहे हे बघा. आणि MS 10 <laughs> गाडी इकडे शाबाद आहे. थोडं गाडीत दगड आले, दगड दगड बघा इथं चहाची टपरी आहे, म्हणजे हॉटेल आहे. चहा पिया आपल्याला, चहा पिया आणि चहा पिऊन जाऊया, बघू काय काय होते ते. व्हिडिओ का कंटिन्यू. रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आम्ही आलो रावणपल्लीच्या पुढं 5 किलोमीटर हॉटेल आहे राजस्थानी धाबा म्हणून. आणि इथं गाडी लावल्या पुढं, बघा ही गाडी पांढरी. आणि आम्ही बघायला चाललोय.
आत काय तर आवाज लय येईल तर वेगळाच. आता आज जाऊन बघतो काय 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 कसं. आणि काय इथं जेवून अजून पुढे जाणार आहे. इथं जेवायसाठी खास थांबली. आणि काय आपल्याला जेवून जायला इथनं आपण 60 किलोमीटर अजून एक हॉटेल आहे पुढं आणि तिथं जाऊन आपल्याला थांबायचं आहे. आणि काय आता मी चाललोय जेवायला. इथं हॉटेल आहे न्यू राजस्थानी धाबा म्हणून. जेवण आले आहे ना. आला इकडे मला ह्यात दे नाही तर
रोटे करतात, रोटे धरतात.
रोटा जाम झाली ना. फायनली 10 वाजले आणि आमचं जस्ट जेवण झाले आता. म्हणजे जेवण मस्त होतं काय, म्हणजे आमचा पाहुणा आहे तर ही लाईन चालते. आम्हाला तरी म्हटलं होतं इथं हॉटेल लाईन जेवा. जेवलो, जेवण केलं मस्त, 2 छात घेतली, त्यामुळे काय विषय नाही. नाही तर चालले ते आपली गाडी. फक्त इथं काय झालं, पार्किंगला थोडी अडचण आल्या, कारण पाऊस पडल्यामुळं थोडी चिखल चिखल झाला आहे, तुम्हाला आता दिसत नाही. तर थोडं दिवसा असलं दिसलं असतं, हे सगळं पार्किंग आहे. तर मग चला आपण जाऊया. तर जाऊन पुढं एक 60 किलोमीटर जाऊन आपल्याला पुढं थांबायचं आहे. तर ते धाबा आहे, तर जाऊन झोपायचं आपल्याला. तर उठून वाटतं जायचं आहे. तर मग चला व्हिडिओ का कंटिन्यू. तर फायनली रात्रीचे 11:30 वाजलेत आणि एक आम्ही आलो सध्या शादनगरच्या मागे एक धाबा आहे, तर लक्ष्मी म्हणून ह्या धाबा इथे येऊन थांबलो आहे. इथं ही लावल्या गाडी आणि एक आता इथं झोपणार आहे, म्हणजे इथं मुक्काम ही करणार आहे आणि इथनं पट्टं निघून जाणार आहे. पट्टचं 5 वाजता उठणार आहे आणि इथून निघून जाणार आहे. तर इथं आपला पॉईंट आहे ते म्हणजे हैदराबाद किंवा ते रामोजी फिल्म सिटी, तिथं अजून 80 किलोमीटर आहे. मग पट्टचं एक 5 वाजता आलं, 5, 6, 7 वाजेपर्यंत जाते, काय अडचण नाही. मग असे इथे ही लावल्या गाड्या. तर हे आपली गाडी आणि ही पण इमेज आहे, ही पण गाडी आपल्याकडे, म्हणजे काय गाडी सांगलीची आहे म्हणा. मगाशी जाताना हॉल निघालताना आता येऊन येऊन बघतो झोपतो लागा. तर इथं राकेश म्हणजे आज बसले, ते काय लाईट लावायला आहे. तर बघू चला झोपतो आणि आपण भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग हेच थांबतो आणि आता उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला बघू काय काय होते. अजून काही सांगायचं होतं पण ते राहिलं, आपण सांगू आता उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला व्हिडिओ करा कंटिन्यू.